नमस्कार, मी स्नेहल, Snehal's kitchen worldमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. तर चला तर अधिक वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण 4 बटाटे घेतलेले आहेत. हे सर्व बटाटे आपण आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आता बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. यामध्ये आपण सर्व बटाटे आता कुकरमध्ये लावून घेणार आहोत. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता बटाटे आपले शिजवून त्याची साल काढून तयार आहेत. बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी 2 कांदे या ठिकाणी बारीक चिरून घेतलेले आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आपण घेतलेली आहेत. या ठिकाणी भाजी तयार करण्यासाठी 1 इंच आलं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. अशा प्रकारे बटाट्याच्या भाजीसाठी लागणाऱ्या हिरव्या मिरचीचा ठेचा आपण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी बटाटे आपण सुरीनं बारीक करून घेतलेले आहेत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊयात. आता तेलामध्ये अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत आपण. आता जिरा मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर 2 कांदे जे आपण बारीक चिरून घेतले होते ते या ठिकाणी आता तेलामध्ये घालून घेणार आहोत आपण. आता हे कांदा आपण व्यवस्थित पचवून घेणार आहे. कांदा छान गुलाबी रंगावर आता पचलेला आहे. यामध्ये आपण 8 ते 10 कढीपत्त्याची पानं जी घेतलेली आहेत ती आता घालून घेऊयात. कढीपत्त्याची पानं या ठिकाणी आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा बारीक करून घेतला होता मिक्सरमध्ये तो आता घालून घेणार आहोत फोडणीमध्ये. आणि हिरवी मिरची व्यवस्थित पचवून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला छान टेस्ट लागते. आता या ठिकाणी पाव चमचा हळद घालून घेऊयात फोडणीमध्ये आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात त्यामध्ये. आता सर्व जिन्नस व्यवस्थित पचलेले आहेत. आता आपण जे बटाटा कट करून घेतलेला आहे तो आता घालून घेऊयात आपण कढईमध्ये आणि व्यवस्थित आता याला हलवून घ्यायचं आहे. सर्व फोडणी बटाट्याला व्यवस्थित लागली पाहिजे याची काळजी घेऊन व्यवस्थित हलवून घेणार आहोत आपण याला. अशा पद्धतीनं नक्की एकदा बटाट्याची भाजी ट्राय करून बघा. असं आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट करून जी आपण भाजी करतो त्याची चव जरा खूपच छान अशी लागते. तर या ठिकाणी सर्व आता आपलं व्यवस्थित पचलेले आहे आणि आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि भाजीला हलवून घेणार आहोत आपण पुन्हा एकदा.
मीठ मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता या ठिकाणी अशा पद्धतीने आपली भाजी छान परतली गेलेली आहे आणि आपली बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर दिसत आहे आपली भाजी. खूप छान भाजीचा सुगंध दरवळत आहे किचनमध्ये भाजीचा. खूप छान भाजी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता या स्टेजला आपण भाजीमध्ये थोडी कोथिंबीर कट करून टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपली बटाट्याची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी गावरान पद्धतीनं आपण या ठिकाणी बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. आजची माझी बटाट्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबाबत पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूयात पुन्हा एका अशा सुंदर अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.